S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
आमचा पत्ता घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स आणि मोबाईल गॅलरी, पंधराशे अडुसष्ट, Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
संपूर्ण जगभरात कोरोना व्हायरसचे तांडव सुरू आहे. या विषाणूचे आतापर्यंत तीन प्रकार असल्याचे स्पष्ट झाले होते. मात्र आता या व्हायरसने तब्बल दहा वेळा आपले रूप बदलले असून त्याचे अकरावे रूप अत्यंत धोकादायक असल्याची नवी माहिती संशोधकांना प्राप्त झाली आहे. हा विषाणू प्रत्येक बदलावेळी पूर्वीपेक्षा जास्त धोकादायक होतो. त्यामुळे कोरोनाचा संसर्ग रोखण्याचे कडवे आव्हान संशोधकांपुढे उभे टाकले आहे. कोरोना व्हायरसमुळे जगभरात तीन लाखाहून अधिक जणांचा बळी गेला आहे, तर चाळीस लाखाहून अधिक जणांना त्याची लागण झाली आहे. या आकड्यात दररोज हजारोंच्या संख्येत भर होत आहे. या पार्श्वभूमीवर कोरोना सातत्याने आपली रूपे बदलत असल्याने समस्येत भर पडत आहे. संशोधकांच्या मते कोरोना व्हायरसने आतापर्यंत दहा वेळा आपले रूप बदलले आहे. O, A two, A two A, A three, B, B one आदी प्रकारात त्याची वर्गवारी करण्यात आली आहे. यातील ए टू ए नामक अकरावे रूप जास्त धोकादायक आहे. याच रूपामधील जगभरात रुग्णांच्या आकड्यात झपाट्याने वाढ होत आहे. ए टू ए ने आतापर्यंत संपूर्ण जगावर ताबा मिळवला आहे. हा व्हायरस व्यक्तीच्या थेट फुफ्फुसांवर हल्ला करतो, त्यामुळे रुग्ण वाचण्याची शक्यता फारच कमी असते. ए टू ए व्हायरस आता दहा वर्षापूर्वी जवळपास दहा हजार जणांचा बळी घेणाऱ्या सार्स सी ओ व्ही विषाणूसारखा झाला आहे. या प्रकारचे विषाणू अत्यंत वेगाने व्यक्तींच्या फुफ्फुसांवर हल्ला चढवून त्यांना नुकसान पोहोचवितात. मागील चार महिन्यात कोविड नाईन्टीनचे दहा प्रकार निष्पन्न झालेत. हे सर्व रूपे विषाणूच्या ओ या जुन्या टाईपचे होते, पण मार्चच्या शेवटच्या आठवड्यात सापडलेल्या ए टू ए ने आता जुन्या व्हायरसची जागा घेण्यास सुरुवात केली आहे, असे संशोधकांचे म्हणणे आहे. त्यामुळे येत्या काळात या विषाणूसोबतच जीवन जगण्याची सवय सर्व नागरिकांना करावी लागणार असेच चिन्ह दिसत आहे. एस एन न्यूजसाठी संपादकीय विभाग.